प्रामुख्याने आता इथले जे प्रश्न आहेत ते प्रथमदर्शनी शेतीशी जास्त निगडीत प्रश्न दिसत आहेत आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या कशा चांगल्या पद्धतीने राबवता येईल आणि लोकांना त्याचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल याकडं लक्ष पुरवणं मला वाटतं प्राधान्य ठेवलं पाहिजे संकल्प आहे मोठा पण करू आपण काही प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतंय यंत्रणा आहे प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी आहे जिल्हा परिषद ये करता येईल काही प्रशासना हा हां कॉन्टॅक्ट मध्ये राहायला लागेल प्रश्न लोकांचे समजून घेऊन त्याचा पाठपुरावा हो करावा हो लागेल होईल ते महाराष्ट्रातली जवळपास दो दोन कोटी जनता मराठवाड्यात राहते की कोणतीही निराशा त्यांना पाहायला भेटणार नाही का असा आमचा प्रयत्न राहील की कसे ते जास्तीत जास्त त्यांना आनंदी कसं ठेवता येईल हा आमचा प्रयत्न राहील अगिबा म्हणजे एकंदरीत किंवा दुष्काळग्रस्त भाग आहे पिण्याचा पाण्याचा आणि अनेक प्रश्न जे आहेत दुष्काळचा निशान आहे शेतकरी आहेत ते शेतकरी आत्महत्या आहेत हे विषय गंभीर आहे त्यासाठी काम करावं लागणार नक्कीच नक्कीच पण सुदैवानं मला वाटतं ह्यावर्षी पहिल्या महिन्यात तर पाऊस बरा दिसतोय काहीतरी एकशे चौपन्न टक्के पहिल्या महिन्याच्या सरासरीचा हां त्यामुळे मला वाटतं चांगले जातील दिवस असे आशा दिसते आहे मला असं होत आहे दिसत आहे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसतर्फे आज निवेदन देण्यात आलं प्रमुख त्याच्यामध्ये त्यांनी मला वाटतं एसचे काही प्रश्न होते पीक कर्जाचे होते पीक विम्याचे होते अशा प्रकारचे प्रमुख विषय होते त्याच्यामध्ये तर त्याचं पाठपुरावा ते निवेदन आम्ही त्याचा अभ्यास करून शासनाकडे पाठवतो त्याच्यातले जे काही अपूर्ण विषय आहेत ते कसे पूर्ण करता येतील बघतो थँक्यू सर येस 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 येस